नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रो पार्क चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सात सात दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव आज या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आजचे पुणे बाजार समितीचे कांदा बाजारभाव तसेच बटाटा, आले यासारखे भाव आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, कांद्याची आवक या ठिकाणी बारा हजार एकशे एकवीस क्विंटल झालेली आहे आणि किमान दर या ठिकाणी बाराशे रुपये बघायला मिळतोय आणि कमाल दर या ठिकाणी तीन हजार दोनशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो, बटाट्याची पाच हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आहे, दोन हजार सातशे रुपये किमान दर आणि कमाल दर या ठिकाणी तीन हजार शंभर रुपये आपल्याला बटाट्याचा पाहायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो, पंधराशे चौऱ्याण्णव क्विंटलची लसूणची आवक झालेली आहे, दहा हजार रुपये क किमान दर आणि या ठिकाणी तेवीस हजार रुपये कमाल दर आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आले पाचशे सहा क्विंटलची आवक झालेली आहे, किमान दर या ठिकाणी दोन हजार रुपये आणि कमाल दर या ठिकाणी नऊ हजार रुपये आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. तर हे होते मित्रांनो पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.